जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
निर्माण करताय सम्यक संबोधी ज्ञान, जे तथागतांनी अनुसंधान केलं स्वयंप्रयत्नानं, ते स्वयं गुरु आहेत, त्यांचे कोणी गुरु नसतात. ते स्वप्रयत्नाने या बोधी ज्ञानाचा आविष्कार करतात. ती बोधी मिथ्या नाही, ती सम्यक आहे, म्हणून संबोधी ज्ञान. ही संबोधी ज्ञानाची दृष्टी भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही कालखंडातलं सारं रहस्य खोलून टाकतं. एकीकडे ही प्रकृती आहे, निसर्ग आहे, आणि दुसरीकडे भगवान बुद्ध आहे. कोणाचं पारडं जड असेल? भगवान बुद्धाचं जड आहे. प्रकृती भगवान बुद्धांच्या समोर काहीच नाही, चुटकुली आहे, चुटकुली. पर्यायी प्रकृती निर्माण करण्याचं बळ तथागतांकडे असतं. दुर्लभो बुद्धोपादो इमस्मिन लोके. या लोकांमध्ये खरंच बुद्ध उत्पन्न होणं किती दुर्लभ आहे. बुद्ध जर उत्पन्न झालं ना तर तुमचं आमचं काही काम आहे का? येडी माणसं आपण सगळे येडे लोक. आपल्याला हे अक्कल दाड नाही आहे, ते ज्ञानाची गंगा बुद्धापासूनच वाहते, दुसऱ्या व्यक्तीला हे नाही कळत. म्हणून ज्यांचे 10 पारमिता, 10 उपपारमिता आणि 10 परमत्त पारमिता, हे 30ही पारमितांचे घडे भरण्यासाठी या सिद्धार्थ गौतमाला 4 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागले.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
सत्य.